ये आई ये.
हा.
ये रे नंद्या.
हं? हे काय,
काय?
आ?
घराला कुलूप लावून कुठे गेली तुझी बायको?
कुलूप?
अ, ब- इथेच कुठेतरी गेली असेल. अ, तू येणार ना त्याची तयारी करण्यासाठी गेली असेल.
अरे तयारी कसली?
<chuckles> अ, ब- इथेच गेली असेल ग, काय काहीतरी खरेदी करायला. <chuckles>
तिला माहिती होतं ना की मी येणार म्हणून. मला बाळाला बघायचं होतं.
अ, हो आई, अ, माझ्याकडे चावी आहे ना. तू आत चल आणि आरामात बस.
नाही, पहिल्यांदा मी बाळाला बघीन, नंतरच मी आत जाणार.
आ- आई, असं बाहेर थांबलेलं बरं दिसत नाही. ही मुंबई आहे.
हे बघ, दुनियेत कुठेही गेले ना तरी तुझ्या आईमध्ये काही फरक पडणार नाही, हे तुला चांगलं माहितीये.
हं, हं.
आई माझं ऐक, तू आत चल.
अजिबात ना.
अरे सांग ना.
अरे आ, दे मला दे. अरे माझ्या बाळा, माझ्या सोन्या, किती गोड दिसतंय.
आ.
किती आतुरतेने मी तुझी वाट बघत होते रे बाळा.
<chuckles>
या बाई कोण आहेत?
हं? अ, ही अ, हळूहळू कळेल हा सगळं. आता चालायस ना तू, सगळ्या चौकशा एकदम नको हा.
सहज रे, नवीन बघितलं म्हणून.
<laughs> अगं आई, अ, क- काय करतेस? हळू जरा, हाडं खिळखिळी करशील याची.
अरे देशमुखांचं हाड आहे, लेचपेच नाही.
हं. हं.
आणि काय रे, एवढं मोठं मीच तुला केलं ना, मला सांगतोय.
आई, नमस्कार करते.
उठ पोरी उठ. या मेल्या नंद्याने सगळं खोटं भविष्य सांगितलं, त्यामुळे हे सर्व घडतंय.
हं?
नंद्या, मी तर तुला
आ, अगं नाही आत्ती, माझा ऐक जरा.
नाही नाही, तुझं पंचांग मी नाही जाळला तर तू बघच.
अगं आ? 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 आत्ती, हे ते बाळ नाहीये, बाळ बदललंय.
डोळे फुटलेत तुझे, नीट बघ.
अ? आ?
बाळ बदललंय म्हणजे काय? अरे बाळ वाढत असताना त्याचा चेहरा बदलत असतो, एवढं सुद्धा कळत नाही तुला?
तसं नाही आत्ती, पण एवढा डिफरन्स म्हणजे.
अ, ब- ब- न- नंद्या, आधीच तू पुष्कळ घोळ घातलायस आणि अ, आता अजून नको हा.
अरे गोंधळ कसा म्हणतोस तू? अरे उंची म्हणावी तर तशीच आहे, रंग म्हणावा तर थोडासा बदललाय.
नंद्या, देशमुख घराण्याचा वारस आहे तो, नाव नको ठेवूस त्याला.
आत्ती मी नाव नाही ठेवत आहे, पण जसं माझं भविष्य बदललंय ना तसंच हे बाळ पण बदललंय असं मला डाऊट आहे.
<laughs>
काहीतरी गडबड गोंधळ आहे आत्ती.
नंद्या चल आज चल चल
नाही रे.
अग- अगं आत्ती,
हा चल
आज चल
अगं
चल चल, आज चल आज चल
चल तू.
माझं ऐक.
आज चल आज.
अगं
अरे माझ्या बाळा, माझ्या सोन्या. नंद्या, ए नंद्या, यायला किती वेळ लागतोय? <laughs> आजीनी काय आणलंय, काय आणलंय बाळासाठी? दाखव, उघड ना. <laughs> दे.
हे घे आत्ती, हे घे.
अहो डोळ्याला काय लावताय?
अं?
हे अगं भवाने, तुला काय कळतंय? हा आमच्या कुलदेवतेचा अंगार आहे.
हम्म.
अं? आणि हे काय, बाळाला तीट नाही लावली, हातात काही नाही, गळ्यात काही नाही.
हम्म?
तुम्ही काही नाही केलं बाळासाठी? तुम्हाला बाळाची काळजी आहे की नाही?
नॉनसेन्स.
माझ्या सोन्याला सोन्याची चेन आजी घालणार माझ्या
हे घे आत्ती.
वाव, चेन मस्त आहे.
सोन्यासाठी. मग देशमुखांचा वारस आहे तो.
हा.
काय?
हो, अ, काय सारखे सारखे विस- विसरतेस?
हं?
आम्ही सगळे देशमुख आहोत ना? आ, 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 आ?
हो, मध्ये मध्ये मी ऍक्टिंग विसरते ना.
अ?
ही काय बोलतीये?
अ,
ही बाळाला कशी सांभाळत असेल मला कळत नाहीये.
ते जाऊ द्या हो, मी काय म्हणते, चेन खूपच छान आहे, सांभाळून घाला हो, पडाबिडायची.
अगं मला शिकवू नकोस. आणि हे बघ, आजपासून बाळाला मी सांभाळणार. तुझी सुट्टी, जा.
हा.
काय माझी सुट्टी?
हम्म.
हम्म?
असं कसं शक्य आहे? पर डेवर आहे मी इथे.
हा? अ, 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 <laughs> काहीतरी बोलते उगाच.
परडे? हा हा दे.
आत्ती हा वाळा घे आणि उजव्या पायात घाल आधी.
हा हा, आता तूही मला शिकव. आलं आ ओ लो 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 मा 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 आ माझ्या ग.
<laughs>
आल्याची गेल्याची रांडा मेल्याची याची त्याची ज्याची कुणाची नजर लागली असेल तर त्याचा डोळा फुटतो.
हम्म.
हो की नाही माझ्या बाळा? हो ना बाळा. सोनू आल माझं सोनू.
thank God डोळे फुटले नाहीत. नाही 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 नाही, कोणाच्याला काय असतं?
काय म्हणली?
हं? <laughs> काय नाही.
हं?
कुठे काय?
ये चल चल उठ उठ.
हं.
उठ, कशाला बसतेस तिथे?
हं.
इथे बाईस.
हा?
नंद्या.
हम्म? नीट बघ, याच्याकडे नीट बघ. आता मला सांग, ही बाळाची नेमकी काय भानगड आहे?
बाळाची?
हम्म?
हं?
आधी सांग.
हं?
हं. ते बाळ आहे ना बाळ, अ, म्हणजे बघा
हम्म, हम्म, हम्म,
अरे बापरे, ही घोळ घालते वाटतं.
ते बाळ ना कॉन्ट्रॅक्ट बेबी आहे.
हम्म. कॉन्ट्रॅक्ट बेबी म्हणजे?
हा, अम, नाही कळलं?
नाही.
हा, आता मी कशी इथे कॉन्ट्रॅक्टवर आहे तसं ते बाळ सुद्धा इथे कॉन्ट्रॅक्टवर आहे.
हां.
अहो इथे सगळं कॉन्ट्रॅक्टवर असतं.
ए कॉन्ट्रॅक्ट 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 मरू देते.
हं.
मला एक सरळ सांग, हे बाळ राहुल आणि सोनाली या दोघांचंच आहे ना? ही कॉन्ट्रॅक्टची काय भानगड असते?
एकदा सांगितलं ना तुम्हाला, कॉन्ट्रॅक्ट बेबी आहे, कॉन्ट्रॅक्ट बे.
कॉन्ट्रॅक्ट म्हणजे नेमकं काय?
आ नंदू, <laughs> काय चाललंय आ?
हं? नाही,
<laughs> आणि काय रे नंद्या, तुझा कुडमुड्या ज्योतिषी अजून मध्ये मध्ये तडमडतोच आहे का? हा?
तसं नाहीये राहुल. माझ्या मनात जे शंका कुशंका आहेत त्या मला मिटवायला नको का?
<laughs> अरे मग मला विचार ना.
काय शंका आहे तुझ्या मनात सांग मला, सांग.
बर, डायरेक्ट तुला विचार.
हा.
मला सांग, आता ह्या बाई म्हणतायत ह्या त्या बाळाच्या मावशी आहेत.
हा. हम्म.
आता पाटलांना एकच मुलगी आहे की नाही आणि ती तुझी बायको आहे की नाही, मग ही मावशी कुठून आली?
अरे नंद्या, इथे सगळं कॉन्ट्रॅक्टवर असतं.
अ?
तू आधी ज्या बाईला बघितलं होतंस ना, तिचं कॉन्ट्रॅक्ट संपलं आणि अ, ति- तिच्या जागेवर अ, ह्या बाईला कॉन्ट्रॅक्टवर घेतलंय.
हम्म. आ?
ओके नाही?
हो, मी तेच सांगते यांना, इथे सगळं कॉन्ट्रॅक्टवरच असतं.
हा हा
म्हणजे बघा, एकाचं कॉन्ट्रॅक्ट संपलं की दुसरं आलं, दुसऱ्याचं संपलं की तिसरं आलं.
हा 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 आता ह्या बाळाचं कॉन्ट्रॅक्ट संपलं की दुसरं येणार.
आता या बाळाचं कॉन्ट्रॅक्ट संपलं.
<laughs> अ, म्हणजे अ, ह्या ब- बाईचं त्या बाळाबरोबरचं कॉन्ट्रॅक्ट संपलं की दुसरी बाई येणार.
म्हणजे
<laughs>
रावल्या, हे बघ, माझ्याबरोबर शब्दांचे खेळ कृपया करू नकोस. मला एक स्वच्छ आणि मनापासून खरं खरं सांग, बाळ बदललं कसं?
बाळ कुठे बदललं?
हं?
बाळ नाहीच बदललं, बाळ तेच आहे. आठव नंद्या, पहिल्यांदा जेव्हा तू घरी आला होतास, सोनालीच्या हातात तू बाळ बघितलं होतंस, माझं बाळ बघितलं होतंस. तुझा भाचा, देशमुख घराण्याचा वारस, त्याला बघून तुझे डोळे किती भरले होते.
हो
हा, भरून आले होते.
हो, आठवलं. अरे पहिल्यांदा आयुष्यात मला भविष्य चुकल्याचा आनंद झाला. अरे अरे या गोष्टीवरून तुमचं लग्न सुद्धा मोडेपर्यंत आलं होतं रे.
हो ना?
केवढा विरोध आत्तीचा. पण माझं भविष्य चुकलं आणि पहिल्यांदा मला बरं वाटून माझ्या डोळ्यात आनंद अश्रू आले होते.
मग
आणि वहिनी आत गेली ना माझं लेकरं म्हणून मला खूप भरून आलं होतं.
<laughs> तेच ना. <laughs> आता डबडबत्या डोळ्याने तू ते बाळ बघितलंस तर ते बाळ नक्की कसं दिसतंय हे तुझ्या कसं लक्षात येणार नंद्या?
हं?
हा? हा? <laughs>
हं. खरंय रे, तू म्हणतोयस ते पटतंय मला.
मग
पण माझ्या डोक्यात नाही, पण माझ्या डोक्यातले विकल्प काढून टाकले पाहिजे.
काय करेक्ट.
अरे आती किती आनंदात आहे, किती खुश आहे ती त्या बाळाबरोबर.
हो हो हा
नाही नाही, मी त्यात आता पुन्हा बिब्बा घालणार नाही बाबा.
हा
परमेश्वरा, माझ्या डोक्यातला शंका कुशंका काढून टाक, सगळं सुरळीत झालं बस.
हा. <laughs> पटलं तुला? वा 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 वा. <laughs> जास्त विचार करू नकोस रे नंद्या. <laughs> अ, ब- मी चालतो.
हं.
तुम्ही येताय?
मी
हा चला.
हं. सगळं सुरळीत झालंय पण मला खटकतंय काहीतरी.
आले आले माझ्या सोन्या,
<laughs> आले ले आले ले.
मी काय म्हणते,
माझ्या बाळा.
अहो स्वयंपाक तयार आहे,
आ?
हा हो चालेल ना.
वाढायला घेऊ का?
आई जेवूया?
तुम्हाला जेवायचं असेल तर जेवून घ्या, माझं जेवण खाण मी आणलंय. नंद्या, डबा आण बघू.
असं काय करतेस तू आई?
आलो आत्ती.
कुणा परक्याच्या घरी आलीस का तू?
अजून तरी हे घर मला परकच आहे. जोपर्यंत माझा हा नातू वाजत गाजत आपल्या वाड्यात येत नाही तोपर्यंत या घरचं अन्न पाणी मला वर्ज्य आहे.
हं. कळलं? एक वेळ मला चालेल, आत्तीला चालणार नाही. हं?
जाऊ दे ना आई आता, किती हा हट्टीपणा.
सोनाली खरंच खूप छान जेवण बनवते. एकदा तरी तिच्या हातचं खाऊन बघ. तुझा एवढा काय राग आहे तिच्यावर?
प्रश्न रागाचा नाही, प्रश्न तत्वाचा आहे.
हा, एक वेळ मी तत्वांना मुरड घालू शकतो, आत्ती नाही. हं? हं. हं?
आणि?
हं. माझं संतान योगाचं भविष्य चुकलं कसं काय? आजपर्यंत कुठल्याही भाकीत माझं चुकलेलं नाहीये. कुठले ग्रह निसटले असतील, कुठली आकडेमोड चुकली असेल आणि कुठले तारे सटकले असतील हे पुन्हा एकदा बघितलं पाहिजे.
अहो काय झालं माझ्या डेटचं?
अरे चा, ही मुंबईवाली येते, बरी दिसते, गळ टाकून बघायला हरकत नाही.
हो, तुम्ही मला स्क्रिप्ट देऊन दिलात, नंतर काही फोनच नाही केला. मी खूप तयारी केली त्या रोलची. हां.
पटली तर आत्तीला सांगायला हरकत नाही. अगं लहान भावाचं करून दिलंय, मोठ्या भावाचं कधी करणार आहे?
हो. ठीक आहे, ठीक.
हो. <laughs> नमस्कार, काय नाव काय म्हटलं तुमचं?
हाय. <clears throat> Shri Jaya.
मागे कोणीतरी जयश्री असं तुमचं नाव सांगत होतं,
मग काय झालं? जयश्री काय आणि श्री जया काय, एकूण एकच ना? जयाप्रदा आणि श्रीदेवीचं मिश्रण.
पण दोघीतलं काहीच तुमच्यात दिसत नाही हो.
म्हणजे?
नाही नाही, म्हणजे माझ्या म्हणण्याचं तात्पर्य काय माहिती आहे का, थोडासा तुमच्यामध्ये बदल झाला ना की तुम्ही म्हणजे एकदम अशा रॉयल अशा खानदानी वाटाला.
हं?
म्हणजे तुमच्यामध्ये काहीतरी आहे कोणाला तरी असं आकर्षित करून घेण्यासारखं.
हं.
तुम्ही तुमचा हात कधी कोणाला दाखवलाय का?
ज्याने कोणी माझ्याकडे हात मागितलेत ना, ते परत फिरून काय माझ्याकडे आलेले नाहीये. हं.
नाही नाही, हात दाखवून अवलक्षण या अर्थाने नाही बोलत आहे मी. म्हणजे भविष्य बघण्यासाठी कोणाला तुम्ही हात दाखवलाय का?
काय? तुम्ही भविष्य बघता?
अहो मग हे काय मटक्याचे आकडे असलेले पुस्तक आहे असं तुम्हाला वाटलं का? पंचक्रोशीत अतिशय प्रसिद्ध ज्योतिषी म्हणून मी प्रसिद्ध आहे. माझं भाकीत कधीही चुकलेलं नाहीये. कोणाचंही भविष्य मी पटकन सांगू शकतो.
अच्छा, मग माझं भविष्य सांगा ना.
हात बघू तुमचा.
हं.
डावा डावा डावा.
हां.
मस्त हात आहे हो, हातातनं सोडावासच वाटत नाहीये.
हं. काय?
नाही म्हणजे ज्याच्या हातामध्ये हा हात जाईल ना, हा हात ज्याच्या हातात जाईल त्याचं ना कल्याण होणार आहे.
हं, हं. हं, हं.
पहा, नाही म्हणजे पहा, आता तुम्ही ना मोठ्या हिरोईन होणार आहेत.
काय म्हणाला? हं. हां.
हे पहा, ही एक्स्ट्रा रेषा दिसते.
हो, मी एक्स्ट्राच आहे. हं.
नाही नाही, रेषा जी एक्स्ट्रा दिसतीये ना ती तुम्हाला हिरोईन करणार आहे.
हं, हं, हं.
म्हणजे ही रेषा पहा, सूर्यापासून ते शुक्रापर्यंत जाते.
पण हातावरची रेषा शुक्रापर्यंत कशी काय पोहोचेल बरं?
बुद्धीची रेषाच नाहीये का बघू? आहे, थोडी आहे. तुम्ही या, मी विस्ताराने सांगतो.
हं.
या इकडे या, इथे बसा.
हं. हां.
आधी तुम्ही बसा, मी तुम्हाला सांगतो. म्हणजे काय असतं ना, म्हणजे हातावर वेगवेगळे उंचवटे असतात.
हं.
कसा सूर्याचा, हा शनीचा, हा गुरुचा आणि हा शुक्राचा उंचवटा.
हं.
असे म्हणजे तुम्हाला कळेल अशा भाषेत सांगायचं म्हणजे तुम्ही खूप मोठ्या हिरोईन होणार, सुपरस्टार होणार एकदम.
काय म्हणता? <chuckles> काय सांगता?
हो, फक्त एक माझा सल्ला असा आहे की तुमचा हा जो हात आहे ना तो कुठल्या तरी चांगल्या माणसाच्या हातात द्या, म्हणजे कल्याण झालंच.
हं. इश्श.
<laughs> नाही नाही, ही फारच चांगली आहे. काही करून हिला पटवलं पाहिजे. फक्त हिचे उत्तान कपडे घालण्याची सवय मोडली पाहिजे आणि पारंपरिक साड्या बिड्या घालण्याची सवय केली पाहिजे, म्हणजे गावात खपून जाईल. एकदा हिची पत्रिका चोरून बघितली पाहिजे. गुण जुळो ना जुळो, सूर जुळलेच पाहिजे. ही मला आवडली. अत्ती.